नमस्कार, मी Amol Pusadkar आपल्या सगळ्यांचं कानोसा या यूट्यूब चॅनलमध्ये हार्दिक स्वागत करतो. आता महाराष्ट्रामध्ये आणि देशातल्या काही राज्यांमध्ये सर्वत्र गणेशाच्या आगमनाची चाहूल लागलेली आहे. त्यामुळे आबालवृद्ध सर्व गणेशाच्या आगमनाची प्रतीक्षा करत आहे, त्यासाठी तयारी करत आहे. गणपती ही विद्येची देवता आहे, ही बुद्धीची देवता आहे, ही विघ्नहर्ता सुद्धा आहे. त्यामुळे अशा गणेशाचं स्वागतासाठी आबालवृद्ध सज्ज झालेले आहे. परंतु या गणेशाचे प्रत्येक अंग आपल्याला काही ना काहीतरी संदेश देतात, त्याबद्दलचा हा व्हिडिओ आहे. गणेशाकडे आपल्याला पाहिल्यानंतर गणपतीच्या डोक्यावर मुकुट असतो. तो मुकुट पाहिल्यावर आपल्याला कशाची आठवण येते? तर राजा महाराजांच्या डोक्यावर मुकुट असतात. त्यामुळे मुकुट कोणाच्या डोक्यावर असतात? तर राजे महाराजांच्या किंवा देवतांच्या. मुकुट हे सामर्थ्याचं प्रतीक आहे. ज्याच्यामध्ये जो सामर्थ्यवान आहे त्याच्या डोक्यावर मुकुट आहे. गणपतीकडे पाहून, त्याच्या मुकुटाकडे पाहून आपल्याला सुद्धा आपलं सामर्थ्य कसं असायला पाहिजे, किती असायला पाहिजे, सामर्थ्याची आठवण येते. त्याचप्रमाणे गणपतीच्या गंध लावण्याच्या जागेवर त्रिशूल आहे. त्रिशूल म्हणजे काय आहे? हे जे तीन शूल आहे, सत्व, रज आणि तम, हा त्रिशूल आहे. तर हे सत्व, रज आणि तम ज्यावेळेला आपण भगवान गणेशाच्या गंधाकडे पाहू त्यावेळेला आपल्याला आपल्या शरीरामध्ये असलेल्या सत्व, रज आणि तम या गुणांची आठवण आली पाहिजे. आणि निश्चितपणे सात्विक प्रवृत्तीचं प्रमाण अधिक असलं पाहिजे, राजसी प्रवृत्तीचं अजून कमी असलं पाहिजे, तामसीचं अधिक अल्प असलं पाहिजे. याची आठवण आपल्याला गणेशाच्या गंधाकडे पाहून येऊ शकते. त्यानंतर गणेशाचं जे मस्तक आहे हे मोठं आहे, मग त्याचं जे डोकं आहे ते मोठं आहे. यावरून आपल्याला काय लक्षात येते? तर जगातील सर्व ज्ञान, विज्ञान हे सर्व आपल्या डोक्यामध्ये सामावू शकलं पाहिजे. आपलं डोकं, इंग्रजीमध्ये एक शब्द आहे ब्रॉड माइंडेड, तर आपलं डोकं हे विशाल असलं पाहिजे. कोणत्या दृष्टिकोनातून? इतरांच्या पण विचारांना आपण सामावू शकलो पाहिजे, इतरांसाठी सुद्धा आपल्या डोक्यामध्ये जागा आपण ठेवू शकलो पाहिजे. काही लोक एकाकी स्वभावाचे असतात, मेरी मुर्गी की एकी टांग अशा पद्धतीचा त्यांचा स्वभाव असतो. काही लोक डेमोक्रसी दाखवण्यासाठी लोकांना म्हणतात की चला आपण एकत्र येऊ आणि बोला, आणि बोला म्हटल्यानंतर काही लोक इतरांचं कुठलंही म्हणणं ऐकून न घेता स्वतः त्यांना जे बोलायचं तेच बोलत असतात. गणेशाचं हे विशाल मस्तक पाहून आपल्याला याची आठवण आली पाहिजे की आपण सगळ्यांचे विचार आपल्या डोक्यामध्ये सामावू शकलो पाहिजे. गणेशाचे जे डोळे आहे ते तुलनेने बारीक आहे.
बारीक म्हणजे काय? तो बारकाईनं पाहणार आहे. त्याचे डोळे हे फोकस्ड आहे. म्हणजे त्यातून आपल्याला शिकवण मिळते की आपण सर्वांनी कुठल्याही गोष्टीचा बारकाईने विचार केला पाहिजे. आपण एखाद्या वेळेला म्हणतो की तू या कागदपत्रांवर सही केली, मग जेव्हा तो त्यात अडकतो, फसतो, मग त्याला लोक विचारतात की तू बारकाईने बघितले नव्हते का? मग तो म्हणतो की नाही, मी बारकाईने बघितले नव्हते. म्हणजे जेव्हा आवश्यकता आहे एकाग्रतेची, बारकाईनं बघण्याची, तर त्यावेळेला गणेशांच्या डोळ्याकडे पाहून आपल्याला समजलं पाहिजे की जेव्हा आवश्यकता असेल तेव्हा मात्र मी त्या गोष्टीचा बारकाईने अभ्यास करील, बारकाईने ती गोष्ट बघील. आणि ज्यावेळेला बारकाईने आपण एखादी गोष्ट बघतो त्यावेळेला त्या गोष्टीचे दोष आणि त्या गोष्टीचे गुणसुद्धा आपल्याला दिसू शकतात. आपल्या अवतीभोवती अनेक लोक लागतात, अनेक लोक राहतात. या लोकांचा आपल्याला बारकाईने जर अभ्यास करायचा असेल तरच आपल्याला समजेल की ते आपले मित्र आहेत, आपलं हित करणारे आहेत की कोण आहेत हे आपल्याला कळू शकेल. हे गणेशांच्या डोळ्याकडे पाहून हे विचार आपल्या डोक्यात आले पाहिजे, आपल्याला समजलं पाहिजे. गणेशाचे कान मोठे आहेत. मोठे कान काय म्हणतात? अनेकांचं ऐकून घ्या. You must be a good listener. तुम्ही एक पेशंट लिसनर असले पाहिजे, पेशन्स असला पाहिजे आणि शांततेत समोरच्याचं ऐकून घेतलं पाहिजे. समोरच्याचं भरपूर सारं ऐकल्यानंतर त्याच्याजवळ बोलण्यासारखं काही राहत नाही. त्यामुळे त्याच्यावर जर आपल्याला प्रतिवाद करायचा असला तर ते सुद्धा सहज असतं, कारण त्याच्याजवळ काही नवीन मुद्दे नसतात. आणि म्हणून गणेशाचे कान पाहिल्यावर आपल्याला लक्षात आलं पाहिजे की आपल्याला इंग्रजीमध्ये म्हण आहे, think twice before you speak. तुम्ही दोन वेळा विचार करा एकदा बोलण्यापूर्वी. त्यामुळे गणेशाचं मुख जे तोंड आहे ते लहान आहे. याच्यातनं काय की भरपूर ऐका, भरपूर विचार साठवा, पण त्यातलं नेमकं कामाचं बोला, अनावश्यक अतिरिक्त जिथे आवश्यकता नाही तिथे अजिबात बोलू नका. हे गणेशाच्या मुखावरून आपल्या लक्षात येतं. त्यानंतर गणेशाचे जे हात आहे, गणेशाच्या एका हातामध्ये <clears throat> वेगवेगळ्या पद्धतीची आयुध आहे. एकामध्ये पाश आहे. पाश काय सांगतो तर तुम्ही तुमच्या जवळ आलेला माणूस जर तुमच्या चांगला असेल, सुजन असेल तर त्याला आपल्या प्रेमपाशामध्ये बांधून घ्या. तुम्ही त्या पाशामध्ये जो दुर्जन आहे त्यालाही बांधू शकता. गणेशाच्या एका हातामध्ये अंकुश आहे. अंकुश हा हत्तीला त्याच्या अंमलामध्ये आणण्यासाठी माहूत वापरत असतो. तर अंकुश म्हणजे काय? माणसाचं शरीर हे अनेकानेक प्रकारच्या विकारांनी ग्रस्त आहे. म्हणजे आपल्या शरीरामध्ये क्रोध आहे, मोह आहे, मद आहे, मत्सर आहे, हे सगळे आपल्या षडरिपू आपल्या शरीरामध्ये आहे. तर यांच्यावर आपल्याला अंकुशाचा वापर करायचा आहे. हे गणेशाच्या <coughs> हातातील अंकुशाकडे पाहून आपल्याला लक्षात येते.
गणेशाच्या एका हातामध्ये आशीर्वादाची मुद्रा आहे. जे त्याचे भक्त आहे त्यांच्यासाठी गणेशाचा आशीर्वाद सदैव तयार आहे. आणि गणेशाच्या एका हातात मोदक आहे. जे दीर्घकाळ प्रयत्न करतील, जे सातत्याने प्रयत्न करतील, एक ना एक दिवस त्यांच्या परिश्रमाचं फळ हे गोड राहील, मोदकासारखं राहील. हे मोदकाकडे पाहून आपल्याला आठवलं पाहिजे. गणेशाचं पोट विशाल आहे. त्या विशाल पोटामध्ये तो अनेक गोष्टी साठवतो आणि त्या पचवून टाकतो. आपल्याला सुद्धा अनेक प्रसंगांमध्ये मान आणि अपमान सहन करावे लागतात, परंतु आपल्याला दीर्घकाळ काम जर करायचं असेल तर हे मान आणि अपमान सुद्धा आपल्याला पचवता आला पाहिजे. हे आपल्याला गणेशाच्या पोटावरून लक्षात येतं. <coughs> त्याचबरोबर गणेशाचं जे वाहन आहे ते आहे उंदीर. आणि हा उंदीर जो आहे हा कसा आहे? चंचल आहे. मग आपल्या शरीरात चंचल काय आहे? मन चंचल आहे. मग उंदरावर उंदीर त्याचं वाहन आहे, उंदराला त्यांनी वशामध्ये केलेलं आहे. म्हणजे आपल्याला सुद्धा आपल्या मनावर ताबा मिळवण्याची आवश्यकता आहे. म्हणजे गणेशाला पाहून असे <coughs> वेगवेगळ्या पद्धतीचे विचार आपल्या मनामध्ये येऊ शकतात आणि ह्या सगळ्या विचारांचं जर स्मरण आपल्याला झालं तर आपण जे काही काम करतो आहे, ज्या संघटनेचं काम करतो आहे, ज्या मंडळाचं काम करतो आहे, ते सुद्धा आपण चांगल्या प्रकारे करू शकू. मला असं वाटतं की गणेशानी दिलेला हा आपल्याला मंत्र आहे. आपल्यापैकी अनेकांना कुठल्या ना कुठल्या गणपती मंडळात जाऊन बोलण्याचं काम येईल. त्यावेळेला गणेशाच्या मूर्तीकडे पाहून आपल्याला काही विसरण्याची आवश्यकता नाही. एकेका गोष्टीकडे पाहून आपण एक एक गोष्ट मांडू शकलो पाहिजे. तर गणेशाचं हे वर्णन आपल्याला जर निश्चित चांगलं वाटलं असेल तर तुम्ही याला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि इतर लोकांना सुद्धा पाठवा. समोर गणपतीचे 10 दिवस आहे, यामध्ये आपण काही वेगवेगळ्या गोष्टी घेऊन येण्याचा प्रयत्न करू. धन्यवाद.